चला तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या सोयाबीनच्या शेतामध्ये. आपण 4-5 दिवसाखाली आपण तणनाशक हाणून घेतलं होतं. बघू शकता इकडे आपली पाठीमागं सोयाबीनचं शेत आहे. तर बघू शकता 2-2.5 एकरचं क्षेत्र आहे. तर मित्रांनो, काय झालं की येणारे जाणारे लोक म्हणले की तुम्ही सोयाबीन फवारली, हे खरं आहे, पण तुमची सोयाबीन पिवळी पडलेली. तर त्यासाठी आपण पाहणी करण्यासाठी आलो होतो. तर थोडीशी पिवळी पडली आहे, पण काय होतं माहिती का की पिवळी पडल्याचा काय परिणाम होत नाही जास्त सहजासहजी, कारण पिवळी पडली तर थोडीशी वाढ फुटते आणि सोयाबीन खुजी राहते. आणि आपण आता काय करणार की ह्याला युरिया टाकून घ्या. दुसरीकडे आपण टाकलेलं युरिया त्याचा पण व्हिडिओ आपण अपलोड केलेला आपल्या चॅनलवरती, तर तो पण पाहून घ्या तुम्ही कसं टाकलं काय केलं. तर ह्याला टाकायचं राहिलं तर ह्याला टाकून घेणार आहोत आपण. तर युरिया टाकल्यानंतर 8 दिवसावर नंतर तुम्हाला मी दाखवतो की आपली सोयाबीन कशी होती ती. तर तुम्ही बघू शकता पुन्हा बिना औषध फवारलेली पण दाखवतो आणि औषध फवारलेली पण दाखवतो. तर औषध फवारलेली सोयाबीन इतकी म्हणजे भारी दिसते की हिरवीगार होते. आता जर खत टाकला युरिया तर एकरी एक पोत्याच्या जवळजवळ युरिया जास्त होतं, थोडंसं कमीच टाकायचं. तर मित्रांनो, युरिया टाकल्यावर आपली सोयाबीन काळी झर पडते, तर त्यासाठी आपण युरिया टाकून घेणार आहोत. तर व्हिडिओ आपला कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला ह्या सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, जाणारे येणारे रोडवरून म्हणत होते की तुमची सोयाबीन पिवळी झाली, तर थोडंसं झाली आहेच, कारण आपण ट्रॅक्टरचं 1 तास धरलं होतं फक्त फवारणीसाठी. तर आपण 1-2 काकरे जास्त धरायला पाहिजे होत्या, कारण ज्या 1 तास धरलं ती इकडून तिथवर जाऊन तिकडला हात इकडं येतो, म्हणजे जे डोल्याचे 2 काकरे असतात त्या 2 काकरे आली थोडंसं जास्त झालं, त्याच्यामुळं पिवळं दिसतं थोडंफार. तर हे युरिया टाकल्यानंतर आपलं कवर होऊन जाते. तर मित्रांनो, आपण युरिया टाकून घेणार होतो, तर दुसरीकडे तर टाकूनच घेतलेलं आपण, तर हे फक्त राहिलं एवढं. तर मित्रांनो, ह्याला पण युरिया आपण टाकून घेणार होतो. खास तुम्हाला सांगायचं म्हणजे आता आळी पडलेली आहे, तर तुम्ही पण आळीसाठी प्रोक्लेम असं औषध येतं बाजारामध्ये, तर ते औषध फवारून घ्या. तर मित्रांनो, प्रोक्लेम कोणी म्हणतं कोणी पोकलेन म्हणतं, तर त्याचं खरं नाव प्रोक्लेम असं आहे. तर मित्रांनो, ते पोटोळीसारखं औषध असतं, तर ते औषध तुम्ही हाणून घ्या. तर त्यांना एक पण आळीच राहत नाही, तर सर्व आळ्यांचा नायनाट होऊन जातो. तर मित्रांनो, तुम्ही प्रोक्लेम हाणून घ्या, आम्हाला पण हाणायचंच. आणि तणनाशक फवारला असेल तर युरिया पण मारून घ्या, जेणेकरून तुमची सोयाबीन कवर होईल. तर मित्रांनो, सोयाबीनला जर तणनाशक हाणलं तर सोयाबीन खुजी राहते आणि जास्त माल धरते आणि पापुडी पडत नाही. तर मित्रांनो, सोयाबीनला जर तणनाशक नाही हाणलं तर सोयाबीन वाढते आणि तिला पापुडी पडते, नंतर पुन्हा खाल्ल्या 4-5 शेंगा आपल्या वाया जातात. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं सोयाबीन फवारल्याचा नाही फवारल्याचा फायदा आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपल्या subscribe करून ठेवा. आणि इथपर्यंत आपला वॉचिंग व्हिडिओ केल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार आणि आपल्या चॅनलला असंच प्रतिसाद देत राहा. तर मित्रांनो, चला भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.